प्रवाशांचा जीव धोक्यात. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथील पूर्णा नदीवरील पुलाचे कडे जवळपास 50% तुटून पडलेले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख अर्जुन पाटील ठोंबरे यांची कठाडे दुरुस्त करण्याची मागणी, अन्यथा शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. तरी हा रस्ता नेहमी रहदारीचा आहे. तरी या पुलावर तुपेवाडीजवळ असलेल्या अपघाताची पुनरावृत्ती होऊ नये. सार्वजनिक बांधकाम विभाग कागदी तशी पुनरावृत्ती होऊ नये, परंतु झाल्यावर याला कोण जबाबदार राहील? म्हणून ताबडतोब या पुलाचे कडे ताबडतोब दुरुस्त करावे अशी मागणी भोकरदन तालुका उपप्रमुख अर्जुन ठोंबरे उबाठा गटाचे यांनी केली आहे. नसता तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
आज आपण भोकरदन जालना महामार्गावरती केदारखेड्यातील पूर्णा नदीच्या पुलावरती आपण उभे आहोत. या ठिकाणी पूर्णा नदीवरील पुलाचे कठडे जवळपास 50% तुटून पडलेले आहे आणि या ठिकाणी अपघात होण्याची मोठी शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. म्हणून सनी या ठिकाणी आपण बघू शकतो की जवळपास 50% कठडे या ठिकाणी पुलाचे तुटून पडलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याशी उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अर्जुन ढोंबरे आपल्याशी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून सनी जाणून घेऊ की कठड्याबद्दल काय समस्या आहेत.
जय महाराष्ट्र. भोकरदन राजूर हा मेन हायवेवर कठाडे साधारणतः 50% तुटलेले आहेत आणि बरेच इथं अपघात होत आहे. तरी प्रशासनाला, बांधकाम विभागाला शिवसेनेच्या वतीनं विनंती राहील की त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती करावी आणि होणारे अपघात थांबवावे. तसेच भोकरदन राजूर महामार्गावरती प्रचंड खड्डे पडलेले, काल परवाच जवकडा पाट्यावरती असलेल्या खड्ड्यामध्ये ॲक्सिडेंट होऊन कुटुंब अक्षरशः प्रचंडरित्या जखमी झालेलं आहे, घायल झालेलं आहे. तेही खड्डे प्रशासनाने बुजवावे, बांधकाम विभागाने बुजवावे, अन्यथा तात्काळ हे खड्डे आणि कठाडे याची दुरुस्ती जर झाली नाही तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तर आपण या ठिकाणी बघू शकतोय जवळपास 50% कठडे या ठिकाणी तुटून सनी पडलेले आहेत.